पण मी क्षितिजा आर्ट विथ क्षितिजामध्ये तुमचं मनापासून स्वागत करत आहे. तर आज झाली आहे सकाळ. तर दोन दिवस झाली माझी तब्येत खराब होती म्हणून मी कोणतेही व्हिडिओ बनवून एडिट केले नाही, पोस्ट केले नाही. तर आज आता मला बरं वाटते. काल मी डॉक्टरकडे जाऊन आले आणि आज माझ्या आता ड्रॉइंग क्लासेस चालू झालेले आहेत. आणि आता मी ब्रेकफास्टसुद्धा बाहेरूनच मागवलेला होता, इडली वगैरे. आणि आता मी ब्लॅक टी करून पित आहे आता. आणि आता थोड्याच वेळात माझी ड्रॉइंग क्लासला मुलं येतील, तर त्याचे व्हिडिओज मी तुम्हाला शेअर करते. आणि काल होता माझ्या मुलीचा बड्डे होता, तर त्या बड्डेसाठी पण आम्ही बाहेर जाणार होतो, पण आम्ही बाहेर गेलो नाही, घरीच सेलिब्रेट केला माझी तब्येत बरी नसल्यामुळे. तर आता आज मला बरं वाटतंय, तर आजचा व्हिडिओ मी नक्की तुम्हाला शेअर करते. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.
इथे माझे ड्रॉइंग क्लासचे स्टुडंट्स आलेले, तर त्यांना मी ड्रॉइंग्स करायला दिलेले. लहान मुलांना क्रिसमसचे ड्रॉइंग्स दिलेले, स्नोमॅन दिलेला आणि मोठ्या मुलांना मधुबनी पेंटिंग दिलेलं. तर ते ड्राफ्ट करत होते. त्यानंतर वॉटर कलरमध्ये ते त्यांनी स्टार्ट केलं होतं मधुबनी पेंटिंग करायला, कारण की हे कलरफुल खूप पेंटिंग असतं, तर त्याच्यात खूप टाईम जातं पेंटिंग करायला. सो त्यांचं चालूच होतं बराच वेळ पेंटिंग करणं. आणि त्याचबरोबर एक माझ्या स्टुडंटला स्कूल कॉम्पिटिशनमध्ये स्वच्छ भारत अभियानचं ड्रॉइंग करून द्यायचं होतं. तर ग्री क्लीन इंडिया ग्रीन इंडियाचं असं काही हे होतं. तर ते तेव्हा मी तिला ते ड्रॉइंग्स करायला दिलेले, तर तिला ते कॉम्पिटिशनमध्ये करून दाखवायचं होतं. तर अशा प्रकारे माझे ड्रॉइंग क्लासेस झाले. मी रेस्ट केला आणि त्यानंतर बरं दोन दिवस बाहेर गेलेच नव्हते. तर आम्ही म्हटले शॉपिंग करायला जाऊ, तर मॉलमध्ये गेलो. थोडीफार शॉपिंग केली मी आणि शिवांशने, आणि कारण की आम्हाला बाहेर जायचं होतं म्हणून म्हटलं शॉपिंग करून घ्यावे. तर आम्ही शॉपिंग केली. त्यानंतर दिवसभर फिरून माझे खूप हालत खराब झालेली. शिवांशला शूज घ्यायचे होते, तर आम्ही बाटा शोरूमला गेलो संध्याकाळी आणि शूज घेतले त्याला आणि तिथून आम्ही निघालो. आम्ही डायरेक्ट घरीच जाणार होतो, पण शिवांश थोडा हट्ट करायला लागला. त्याला त्याच्या मंदिरमध्ये ठेवण्यासाठी एक देवी पाहिजे होती. तर तिकडे एक शॉप होतं जिथे सर्व देवी देवतांचे मूर्तीच भेटतात. तर त्या शॉपमध्ये आम्ही व्हिजिट केलं. तिथे सिरॅमिक्सचे भरपूर सारे होते, भरपूर व्हरायटीज होते त्या शॉपमध्ये. तर छोटे मोठे साईजचे होते देव वगैरे, मूर्त्याच वेगवेगळ्या प्रकारच्या. तर त्याने एक मूर्ती सिलेक्ट केली देवीची आणि ती पॅक करून आम्ही घरी घेऊन डायरेक्ट आलो.
आत्ताच आम्ही आलेलो आहे सगळेजण घरी आणि भरपूर सारी आम्ही शॉपिंग केली. सकाळी बारा वाजता गेलेलो तर आता संध्याकाळी आलो. खराब सकाळी बारा वाजता गेलेलो तर संध्याकाळ झाली आम्हाला यायला आणि भरपूर सारी शॉपिंग केली. आणि शिवंशने, शिवंश दाखव काय घेतलं.
लक्ष्मी माता
ए काय नीट शिस्तीत बोल, काय घेतलं?
जय
शिवंशने घेतली आहे ना सरस्वती, सरस्वती
सरस्वती, सॉरी लक्ष्मी नाही सरस्वती, डिफरन्स नाही करणार.
त्याला त्याला सरस्वती देवी घ्यायची होती, तर त्या शॉपमधून त्याने हे घेतलं देवी. आणि बाकी अजून भरपूर सारे आम्ही कपडे घेतले आणि शिवंशला शूज वगैरे घेतले आणि आमच्यासाठी ड्रेस वगैरे घेतले मी, कारण की आम्ही आता आम्ही जाणार आहे बाहेर फिरायला, त्यासाठी आम्ही शॉपिंग करत आहोत आणि संडेशिवाय आम्हाला भेटत नाही शॉपिंग करायला, म्हणून आम्ही आजच्या दिवशी शॉपिंग करायला गेलो.
इथे नको.
आणि आणि मला पॅकिंगसुद्धा करायची आहे आणि आम्ही कुठे जाणार आहोत ते मी तुम्हाला नंतरच्या ब्लॉगमध्ये सांगेलच की आम्ही फिरायला कुठे जाणार आहे ते. तर आता आम्ही खूप दमलेलो आहे, काय खाल्लं पण नाही आहे. तर मी आता चहा करते, पहिला फ्रेश होऊन घेते, चहा करते आणि मग आपण व्हिडिओ कंटिन्यू करूया. शिवंश, ती लाईट लाव देवीची.
सांगितलं? हो बोलली, हो बोलली.
शिवंश दाखव कुठे ठेवली देवी?
देवी इथे ठेवते.
अच्छा, शिवंशने देवी त्याच्या मंदिरात ठेवली. त्याच्या मंदिरात ठेवण्यासाठी त्याने ती देवी घेतली.
हे बघा, मी मोरपंख पण आहे माझ्याकडे. इथे कोपऱ्यात लावून ठेवलेला चिकटपट्टी लावलेली, पण कसं निघलं माहिती नाही.
हां, मग लावून ठेव तिकडे परत. तर त्याने त्याचं मंदिरात सगळे छोटे देव ठेवले. ती देवी त्याला त्या मंदिरात ठेवायची होती म्हणून त्याने ती घेतली होती. आता फ्रेश झाले आणि आता आम्ही चहा, इथे मी ब्लॅक टी केला घे केलाय आणि मस्त की शेवपुरी खाते, घे की दिवसभर झाले काही खाल्लं नाही, तर आता आज खाऊन घेते.
इथं दिलं
आता आता मी नाश्ता करून घेते आणि थोड्या वेळाने माझे ऑनलाईनचे पण ड्रॉइंग क्लासचे ड्रॉइंग क्लास होतील, तर भेटूया नंतर.
हनुमान आहे ना, जागा भरपूर आहे बाबा इथं. किती ठीक आहे.
आणि इकडे माझे संध्याकाळचे ऑनलाईन ड्रॉइंग क्लासेस चालू झालेले. तर ह्या मुलांना मी कार्टून आर्ट करायला दिलेलं, तर खूप छान त्यांनी पण ड्रॉइंग केलं. अशा प्रकारे माझा खूप छान दिवस गेला बिझी शेड्यूलमध्ये. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला? पुन्हा भेटूया पुढच्या वेळी, तोपर्यंत बाय बाय.